एक महत्त्वाची बातमी हाती येते. काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी दिल्ली बॉम्बस्फोटाशी संबंधित केलेल्या विधानांमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली. काश्मीरमधील तरुणांवर अन्याय होतो, त्यांना त्रास दिला जातो, 370 कलम हटवले याबद्दलही स्थानिक जनतेत असंतोष आहे. अशा विधानांमुळे हुसेनभाई भाजपाच्या टीकेचे लक्ष्य बनलेत. या संदर्भात सागर वेवशी बोलताना त्यांनी आपली भूमिका मांडली. मी गांधीवादी विचारसरणीचा असल्यामुळे हिंसाचाराला कदापि समर्थन देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केले. पाहूया हुसेनभाई काय म्हणाले.
मी या विषयावर स्पष्ट माझी भूमिका आहे. मी काही कुणाला घाबरत नाही आणि हे करत नाही, लपवत नाही. मी सांगतो तुम्हाला.
फक्त तुम्ही जे स्टेटमेंट केलंय त्याच्यावरून जो गदारोळ झालाय तेवढ्या विषयावर फक्त.
गदारोळ तो मुद्दाम केलेला आहे. गदारोळ मी कुठेही समर्थन केलेलं नाही, कुठेही नाही. एवढं म्हणून पहिलं आज एवढं टाक की मी कुठेही आतंकवादाचं समर्थन केलेलं नाही आणि मी करणार नाही. मी गांधीवादी माणूस आहे. जे जे हिंसा करतात ते सगळेच आतंकवादी आहेत आणि हिंसेने ते प्रश्न सुटणार नाही.